नवी मुंबई येथील उलवे परिसरात शासनाने स्पष्ट बंदी घालूनही बेकायदेशीर मांस विक्री उघडपणे सुरू असल्याचे समोर आले आहे. मुंबई मंत्रालयातून यासंदर्भात निर्णय घेऊन मांस विक्रीवर बंदी आणण्यात आली असली तरी अन्न व औषध प्रशासन FDA याकडे दुर्लक्ष करत असल्याची गंभीर तक्रार नागरिकांनी केली आहे. स्थानिक व नागरिकांच्या म्हणण्यानुसार उलवेतील रस्त्याच्या कडेला व सार्वजनिक ठिकाणी मांस विक्री सुरू असल्याने परिसर विद्रूप होत असून स्वच्छतेचाही प्रश्नही गंभीर बनला आहे. त्याहून महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी मांस खाण्यासाठी कावळे व इतर पक्षी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. यामुळे उड्डाणपुलाजवळून उड्डाण घेणाऱ्या व उतरवणाऱ्या विमानांना मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पक्षी अचानक उड्डाण करत असल्याने विमान इंजिनात शिरण्याचा धोका निर्माण होऊ शकतो. हा प्रकार घडल्यास मोठा अपघात होऊ शकतो, असे तज्ज्ञांनी इशारा दिला आहे. तरी देखील FDA आणि स्थानिक प्रशासन याबाबत गप्प असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई करून बेकायदेशीर मांस विक्री पूर्णपणे बंद करण्याची मागणी केली असून अन्यथा मोठ्या दुर्घटनेला प्रशासन जबाबदार ठरेल, असा इशारा संतोष काटे यांनी दिला आहे.
मागणी अशी आहे साहेब, गेले एक वर्ष झालं आम्ही उलवे शहरामध्ये अनाधिकृतपणे फुटपाथवरती, रस्त्यावरती कोंबडे बोकडे कापले जातात. इथे कोणतीही टॉयलेटची सुविधा नाही आहे, संडासची पाण्याची कोणतीही सुविधा नाही आहे आणि तिथे बोकडे कोंबडे धुण्यासाठी पण देखील पाण्याची सुविधा नाही आहे. विमानतळाच्या नियमाप्रमाणे सरकारचा जो GR आहे, हा GR काय म्हणतो की 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरामध्ये कोणत्याही प्रकारची मांस विक्री केली नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारच्या रस्त्यावरती कोंबडे बोकडे कापले गेले नाही पाहिजेत, असं या GR मध्ये म्हणलेलं आहे. असं या GR मध्ये म्हणलेलं असताना सध्या नवरात्र चालू आहे, 9 दिवस हिंदूचा सण चालू आहे, सर्वांचे उपवास असतात. असं चालू असताना देखील उलवेमध्ये शेकडो दुकानं फुटपाथवरती मोठ्या प्रमाणात बोकडं कापतात, त्याचं रक्त सांडतं, त्याची चरबी, त्याची कातडं, त्याची केस अशीच टाकली जातात सगळीकडे आणि संपूर्ण घाण दुर्गंधी पसरलेली आहे शहरामध्ये व लोक रोग होऊन ते आजारी पडत आहेत.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.